आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
काय बोलू शकतो बाबा, इकडून काय लाडक्या बहिणी जर पैसे वाढवले तर इकडे इकडे भावावरती थोडासा फरक पडला, बरोबर ना? असं होतंय ते हो. मग इकडे दिलं आणि तिकडे काढला असा विषय होतो त्याच्यात थोडक्यात, एवढंच बोलायचं आहे.
महाराष्ट्र सरकारने दारूवरील उत्पादन शुल्कात तब्बल साठ टक्क्यांची वाढ केल्यामुळे महाडमधील सामान्य नागरिकांमध्ये तीव्र नाराजीचा सूर उमटतोय. आधीच महागाईने होरपळलेल्या खिशाला आता दारू दरवाढीचा थेट फटका बसला आहे. लाडकी बहिणींसाठी योजना आणलीत, पण आम्हा लाडक्या भावांच्या खिशाला सरकारने कात्री लावली, अशा शब्दात नागरिकांनी संताप व्यक्त केला. आता दारू घ्यावी तरी कशी, असा प्रश्न अनेकांच्या ओठावर आहे. सरकारने मदतीच्या नावाखाली एका बाजूला दिलं आणि दुसऱ्या बाजूला सामान्यांची चटणी करून घेतली, अशा शब्दात टीका होत आहे.
लाडक्या बहिणीला तुम्ही लाडक्या बहिणीला हे तुम्ही संपूर्ण संपूर्ण आता महाराष्ट्र लुटलाय लाडक्या बहिणीसाठी ह्या महाराष्ट्र शासनाने. तरी मला माझ्या मते मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना विनंती करतो, आपण तुरंत दारूचा टॅक्स कमी करावा आणि जे बिचारे रोज पिणारे लोक आहेत त्यांच्या त्या खिशाला ही कात्री पडलेली आहे, तो बिचारा कष्ट करतो आणि संध्याकाळी कुठे नाईन्टी घेतो आणि आपल्या कुटुंबात जाऊन जाऊन तो पितो आणि तीच तीच दारू आता या बारमध्ये दोनशे ऐंशी रुपये झालेली आहे, ती त्या बिचारा कशी परवडणार? पण या महाराष्ट्र शासनाने हा आम्ही आम्ही वाईन वाईन शॉप आणि आणि साहेब ही ही दारू वाईन शॉपला देशवी ब्लॅक दोनशे दहानी पडलेली आहे, पहिली एकशे चाळीसनी पडायची, एकशे चाळीस पेक्षा आता साठ टक्के रेट वाढलेले आहेत, साठ टक्के रेट वाढले तरी आम्ही आमच्या खिशाला खात्री पडलेली आहे.
नाही नाही तुम्ही वाईन शॉपमध्ये घ्यायला आलेले.
दारू वाढले हे पण चुकीचं आहे. पिणारे पितात, न पिणारे पण न पित नाहीत. पण सरकारने पण एक जाणीव करायला पाहिजे, सर्वसामान्य माणसाला एवढी कात्री पडली की रिक्षा असो, बाकी कुठला व्यवसाय असो, सगळ्या बाबतीत त्याची महागाई वाढली. मग तुम्ही लाडक्या बहिणीचं रेट तुम्ही पंधराशे रुपये तुम्ही दिलात का नाही? मग भावांसाठी का केलं नाही? तुम्ही हाफ तिकीट तुम्ही एस टी वाल्यांना पुरुषांसाठी पण करणार होतात, का नाही केलं? अधिवेशनामध्ये तुम्ही हे करणे केलेलात ना, मग तुम्ही का नाही केलं? बरोबर ना? मग तुम्ही एवढंच आम्हाला सरकारला प्रश्न आहे की माननीय माजी मुख्यमंत्री किंवा देवेंद्रजी फडणवीस साहेबांना एवढंच विनंती आहे की सर्वसामान्य माणसाला ठार मारू नका हो. पब्लिक तुमच्या विश्वास ठेवलाय म्हणून तुम्हाला आज वोटिंग केलं आहे, तुम्हाला आज मुख्यमंत्र्याच्या लेवल आणि ह्याच्या पदावर ठेवलं आहे. तुम्ही लाडक्या बहिणीला फसवली तर फसवली होती. एक पहिले पंधराशेवरनं तीनशे तीन हजार रुपये देणार ते पण काय दिलत नाही. आता लाडक्या भावाला ठेंगा दिला तुम्ही. हा.
नाही, हे आपला दारूचा विषय नाही आहे, पण आपण सरकारला त्याच्यावरती काय बोलू शकतो बाबा, इकडून काय लाडक्या बहिणी जर पैसे वाढवले तर इकडे इकडे भावावरती थोडासा फरक पडला, बरोबर ना? असं होतंय ते हो. मग इकडे दिलं आणि तिकडे काढलं असा विषय होतो त्याच्यात थोडक्यात. एवढंच बोलायचं आहे.
निश्चित.
हे सगळं लाडक्या बहिणीचा उद्योग आहे हा सगळा. लाडकी बहीण योजना त्वरित बंद करायला पाहिजे, एवढी महागाई वाढवलेली आहे.
पण एकंदरीत काय सांगाल, ह्या सविस्तर पूर्ण बोला ना सर.
तरी तर नाही बोलता येणार.
लाडकी बहीण योजना तुम्ही आणला विषय, एकंदरीत अर्थ काय, सरकारला काय सांगाल तुम्ही?
हां, सरकारला लाडकी बहीण द्यायला परवडत नाही आहे. ते यांच्या खिशाला कात्रीने पैसे काढतायत, आमच्या खिशाला कात्री लावून सरकार लाडक्या भावाच्या काय खिशाला कात्री लावून पै सगळं पैसे काढत आहे आणि लाडक्या बहिणीचे देत आहे, योजना राबवत आहे
म्हणजे लाडक्या भावांची. अच्छा, असं अर्थ तुमचा असा आहे.
असं.
ओके.
सांगाल की दारूचा दर साठ टक्क्यांनी दर वाढवलेला आहे, तर किती तुमच्या खिशाला कातर बसलेली आहे, काय सांगाल?
सर्वसामान्य माणसांच्या खिशाला कातर बसणारच आहे, कारण की जे रोजचे घेणार आहेत त्यांना फरक, हा जे रोजचे घेणार आहेत त्यांना भरपूर फरक पडतो.
जरा जोर बोला ना साहेब.
कारण आपल्या इकडे तेवढे पेमेंट पण तेवढे नाही आहेत आणि घरातलं पण सगळं बघायचं, त्याच्यामुळे मग भरपूर फरक पडणार आहे. गव्हर्नमेंटला काय ते फक्त त्यांचं जे आपलं महाराष्ट्र राज्याचं जे कर्ज आहे ते वाढव वाढलेलं आहे, त्याच्यामुळे ते परत कसं फेडायचं त्यासाठी ते काहीतरी एक एक नवीन पर्याय शोधत आहेत, त्यातलाच हा एक पर्याय आहे.
हम्म. तर एकंदरीत तुमच्या खिशाला कातर बसते.
हो, बस.
काका, एकंदरीत दारूचा दर वाढल्या कारणाने तुम्हाला किती त्रास सहन करावा लागतो? साठ टक्क्यांनी दर वाढवलेले दारूवरती सरकारने, एकंदरीत काय सांगाल, तुमच्या खिशाला कातर किती बसते?
आमच्या खिशाला भरपूर कातर बसते.
का असं का असं का
हा, कायच्या काही रेट वाढवले.
काय सांगाल सरकारला?
सरकारला काय सांगायचं? सरकारला तर त्यांना हेच भेटायला पाहिजे, महसूल भेटतो ना जास्त, म्हणून त्यांनी रेट वाढवले सरकारने.
तुम्ही एक टाइम घेऊन जात होता तर आधीचा दर किती होता?
आ- आधीचा दर आधीचा दर परवडण्यासारखा होता.
आधीचा दर परवडण्यासारखा होता.
ओके, एकंदरीत तुम्ही काय सांगाल, दारूचा दर वाढल्या कारणाने काय सांगाल?
ते सरकार इकडे भरतोय आणि इकडनं काढतोय.
सांगण्याचा अर्थ काय? सांगण्याचा अर्थ.
अर्थ म्हणजे हे दारूवर पैसे नाही काढायला पाहिजे, दारूवरती पैसे नाही काढायला पाहिजे हो एवढं.
ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.